मंडळी, नाशिकमधील सिन्नरचे आमदार आणि सध्या राज्याच्या कृषी मंत्री पदावर विराजमान असलेले manikrao kokate हे आज दिवसभर चर्चेत आहेत. अर्थात मुख्यमंत्री कोट्यातून दिल्या जाणाऱ्या सदनिका बनावट दस्तऐवज देऊन लाटल्याच्या प्रकरणात राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट manikrao kokate व त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांना प्रत्येकी 2 वर्षाचा कारावास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा झाल्यामुळे राजकीय वर्तुळात खळबळ उडालेली आहे. या निकालानं कृषी मंत्री यांची आमदारकी व मंत्रिपदही धोक्यात आलेलं आहे. अर्थात मिळालेल्या माहितीनुसार कोकाटेंना या प्रकरणात तात्काळ जामीनही मंजूर झाला असून हा विरोधकांनी खेळलेला डाव असल्याचं कोकाटे यांनी म्हटलेलं आहे. अर्थात manikrao kokate यांच्या संदर्भातील हे प्रकरण नेमकं काय आणि या प्रकरणामुळे खरंच त्यांची आमदारकी अगदी मंत्रिपदी जाऊ शकतं का, या सगळ्यांबद्दल या व्हिडिओत आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी विशाल आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. मंडळी, सदर प्रकरणाबद्दल मिळालेल्या माहितीनुसार कमी उत्पन्न असणाऱ्या व्यक्तीला शासनाकडून म्हणजे मुख्यमंत्री कोट्यातून कमी दरात सदनिका उपलब्ध केली जाते. त्यासाठी संबंधिताला आपल्या नावावर कुठेही सदनिका नसल्याचं प्रतिज्ञापत्र व आवश्यक कागदपत्रे सादर करावी लागतात. ॲडव्होकेट manikrao kokate व त्यांचे बंधू विजय कोकाटे यांनी 1995 साली अशी कागदपत्रे सादर करून शहरातील कॅनडा कॉर्नर भागात मुख्यमंत्री कोट्यातून 2 सदनिका प्राप्त केल्या. इतकंच नव्हे तर या इमारतीतील अन्य 2 सदनिका इतरांनी मिळवल्या. त्याचा वापर कोकाटे बंधूंकडून केला जात होता. या संदर्भात तक्रारी झाल्यानंतर जिल्हा प्रशासनाने चौकशीचे आदेश दिले. जिल्हाधिकारी कार्यालयातील नागरी जमीन विभागाचे तत्कालीन अधिकारी विश्वनाथ पाटील यांनी manikrao kokate व त्यांचे बंधू विजय कोकाटे यांच्यासह एकूण 4 जणांविरुद्ध या प्रकरणात बनावट दस्तऐवजाच्या आधारे सदनिका मिळवत शासनाची फसवणूक केल्याबाबत तक्रार दिली होती. त्यावरून 4 जणांविरुद्ध सरकारवाडा पोलीस ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्या प्रकरणाची सुनावणी जिल्हा न्यायालयात पूर्ण झाली. गुरुवारी न्यायालयाने राज्याचे कृषी मंत्री manikrao kokate व त्यांचे बंधू विजय कोकाटे यांना दोषी ठरवत 2 वर्षाची शिक्षा आणि प्रत्येकी 50,000 रुपये दंडाची शिक्षा ठोठावली. याबाबतची माहिती सरकारी अभियोक्ता ॲडव्होकेट पूनम घोडके यांनी लोकसत्ताला दिली. ॲडव्होकेट घोडके यांनी सरकारी पक्षातर्फे न्यायालयात बाजू मांडली. या प्रकरणात आणखी 2 संशयित होते, त्यांची पुराव्याअभावी मुक्तता झाली. संबंधितांच्या सदनिकांचा वापरही कोकाटे बंधूंकडून होत असल्याचं चौकशीत समोर आलं होतं. विशेष म्हणजे manikrao kokate आणि विजय कोकाटे यांनी तेव्हा शासनाकडून 3% स्कीमच्या कोट्यातून सदनिका मिळवण्याचे प्रयत्न केले. तसंच आमचं उत्पन्न कमी आहे, आम्हाला दुसरं घर नाही अशी माहिती त्यांनी शासनाला दिला असा त्यांच्यावर आरोप होता. त्या प्रकरणात तेव्हापासून कोकाटे बंधू जामिनावरच होते. आता त्यांना शिक्षा ठोठावण्यात आली असली तरी ते लागलीच जामिनावर सुटले आहेत. पण मुख्यमंत्री कोट्यातून दिल्या जाणाऱ्या सदनिका बनावट दस्तऐवज देऊन लाटल्याच्या प्रकरणात राज्याचे कृषी मंत्री ॲडव्होकेट manikrao kokate व त्यांचे भाऊ विजय कोकाटे यांना प्रत्येकी 2 वर्षाचा कारावास आणि 50,000 रुपये दंडाची शिक्षा झाल्यामुळे राजकीय वर्तुळात मात्र खळबळ उडालेली आहे.
त्या निकालानं विद्यमान कृषी मंत्री असलेले manikrao kokate यांची आमदारकी व मंत्रिपदी धोक्यात आलेले आहे. भारतीय कायदा 102(1) आणि 1951 प्रमाणे लोकप्रतिनिधी एखाद्या प्रकरणात दोषी आढळला आणि त्यांना न्यायालयाकडून 2 किंवा त्यापेक्षा अधिक वर्षांची शिक्षा झाल्यास त्यांचं सभागृहाचं सदस्यत्व रद्द होतं. सर्वोच्च न्यायालयानं 2 वर्षापूर्वी एका प्रकरणात दिलेल्या ऐतिहासिक निर्णयानुसार फौजदारी गुन्ह्यात कनिष्ठ न्यायालयानं लोकप्रतिनिधीला दोषी ठरवल्यास त्यांचं पद तात्काळ रद्द होईल असा निर्णय दिला होता. न्यायालयाच्या या निकालानुसार दोषी आमदार खासदारांना कनिष्ठ न्यायालयाच्या निकालावर उच्च न्यायालयात अपील प्रलंबित असेपर्यंत अपात्र ठरवण्यापासून संरक्षण देणारी तरतूद रद्द केली होती. दरम्यान आता आमदार manikrao kokate यांना 1995च्या सदनिका फसवणूक प्रकरणात 2 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आल्यामुळं त्यांची आमदारकी आणि मंत्रिपद रद्द होणार का याकडे सर्वांचं लक्ष लागू नये. कोकाटे यांच्या राजकीय जीवनावर प्रकाश टाकला तर लक्षात येईल की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमधून त्यांनी राजकीय प्रवास सुरू केला. यानंतर manikrao kokate यांनी 1999 साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला होता. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसने निवडणुकीसाठी तिकीट नाकारल्यानंतर शिवसेनेचे उमेदवार म्हणून त्यांनी सिन्नर विधानसभेची जागा पहिल्यांदा लढवली आणि जिंकली सुद्धा. 2004 साली त्यांनी ही जागा कायम ठेवली होती. यानंतर नारायण राणे यांच्यासोबत 2009 साली ते पुन्हा काँग्रेसमध्ये परतले. त्यानंतर 2009 साली सिन्नर विधानसभेतून ते तिसऱ्यांदा आमदार म्हणून निवडून आले. यानंतर 2014 साली त्यांनी भाजपकडून निवडणूक लढवली होती, त्यात त्यांचा पराभव झाला होता. त्यानंतर 2019 मध्ये त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आणि सिन्नरमध्ये त्यांनी चौथ्यांदा विजय मिळवला. त्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या फुटीनंतर ते अजितदादा यांच्यासोबत गेले. यानंतर 2024च्या विधानसभा निवडणुकीत 41,000च्या मताधिक्यानं ते पाचव्यांदा आमदार म्हणून निवडून आले आणि त्यांना मंत्रिपद देखील मिळालं होतं. पण आता त्यांची अडकित्यात सापडल्यासारखी अवस्था झालेली आहे. जर त्यांचं मंत्रिपद आणि आमदारकी गेली तर हा manikrao kokate यांच्यासह अजितदादांना देखील मोठा धक्का असेल. सध्या manikrao kokate यांना कोण नामोहरण करण्याचा प्रयत्न करते त्याबद्दल तुम्हाला काय वाटते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.